Good evening. तर आपण <clears throat> पाहिलेलं आहे Division of Polynomials.
आणि आपण आता कंटिन्यू करतोय. Example for practice. Again पहिलं एक्झाम्पल आहे, find the degree of the quotient in the following division. येणाऱ्या कोशंटची डिग्री विचारलेली आहे. तर खरं तर कोशंटची डिग्री जर फक्त हवी असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये काहीही करायची गरज नसते. म्हणजे degree of dividend minus degree of divisor जर केलं तर आपल्याला डिग्री ऑफ कोशंट मिळून जाते. डिव्हिडंडचं डिग्री किती आहे तर 4 डिग्री आहे. 4 म्हणजे मॅक्झिमम पॉवर जो असते त्याला आपण डिग्री म्हणतो. मोठ्यात मोठा पॉवर कोण आहे तर 4. 4 आहे ह्यात, पण ह्यात कोण आहे तर 1 आहे. 4 वजा 1 3, option number 2. Degree of 4 वजा 1, degree of dividend minus degree of divisor is equal to degree of quotient. Next, <clears throat> भागाकार करायचा आपल्याला. ओके, पहिली term divided by first term of तर इथं कोशंट येणार आहे. हां, let's check for the answer.
Third. तर याच्यामध्ये आपण फॉर्म्युला वापरू शकतो a plus b, a minus b, a square minus b square. याच्यासाठी हा a plus b, a minus b आहे, पण कसा हे जरा काळजीपूर्वक तुम्ही बघा. ह्यातला जो ए आहे ना तो हा आहे x plus k, x plus k हा ए आहे आणि 1 जो आहे ना तो बी आहे, तो मायनस बी आहे. सो याचा आन्सर काय येईल? A square minus b square म्हणजे ए आहे त्याचा स्क्वेअर, ए काय आहे एक्स प्लस के, त्याचा स्क्वेअर झाला. And what is b? B is 1, so 1 square. So this is our left side, keeping same right side as it is. Sorry, x square minus 4x plus 3. Now let's solve this. Now we can solve this easily. X square plus 2k plus k square minus 1 is equal to x square minus 4x plus 3.
Now what we can see is <clears throat> we can cancel x square x square or we can compare, right? We can compare. आपण इथं कंपेअर करू शकतो. म्हणजे दुसरी टर्म ही आहे इथं, तर इथं दुसरी टर्म काय आहे? ही आहे. म्हणजे plus 2k is equal to minus 4x. आणि तिसरी टर्म ही आहे इथं आणि इथं ही आहे, म्हणजेच k square minus 1 is equal to 3. दोन्हीपैकी कुठलंही सोडवलं तरी उत्तर यायला पाहिजे. 3 अधिक 1 येईल, k square is equal to 4 येईल, k is equal to 2 or minus 2. आणि इथंसुद्धा जर आपण कम्पेअर केलं, या केची व्हॅल्यू प्लस 2 ऑर मायनस 2 काय दिलेलं आहे ऑप्शनमध्ये? Yes, we have a minus 2 here, so this one is the right answer. <clears throat> Okay, right. इथे एक टर्म माझी राहिलेली लिहायची, 2x के येते इथं, that's why है ना, थोडीशी चूक झाली इथं ही. त्यामुळे कंपेअर करताना 2xk is equal to minus 4x, एक्सला x केलं, k is equal to minus 4 upon 2, k is equal to minus 2. Hi Shubhangi Patil, hi. So next, question number 4.
When x square minus 3x minus m is divided by x plus 2, then the quotient is, remainder is, okay. काय नाही, डिवाइड करायचं आहे आणि चेक करायचं आहे की त्यातला एम काय असेल. डिव्हिजन करायला चालू करू, आपल्या लक्षात येईल काय प्रॉब्लेम आहे. एक्स प्लस टूनी डिवाइड करायचं आहे, है ना? सो एक्स येईल इथं, एक्स स्क्वेअर, एक्स्ट्रा टर्म आली plus two x minus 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 five x minus m minus five minus five x, extra term is minus 10, minus plus plus minus m plus 10 is our remainder. But what we have given is minus 4. Remainder आपल्याला दिलेला आहे की बाबांनो हा तुमचा रिमाइंडर आहे मायनस 4. सो काय होईल इकडं? होईल plus 4, m is equal to येईल 14 if we solve this correctly. Option number 3. हो ना? काय शंका असेल तर विचारा. नेक्स्ट, काय काय उत्तर आलं आपलं? -2, 14. What is the remainder? Let's find it. मला वाटतं 7 येणार ना. जर है ना, पुढून बघू. वाय स्क्वेअर ठीक आहे, पुढं आपण हे भागाकार केलेले आहेत, लक्षात घ्या. ओके, भागाकार करायचा असेल तर आपल्याला पहिल्यांदा 12x raise to 6 लिहिलं पाहिजे. काय होईल? -3 वजा 5 वजा 5. 9.
तर असं आहे की हे क्वोशंट तर आलेलं आहे, no problem, this is our quotient. But what we can do is we can write this one रिमाइंडरला जर आपण वापरून लिहायचं असेल की नाही, तर आपण लिहू शकत असतो कसं ते तुम्हाला मी सांगतो. याला आपण आपल्या डिवायझरनी भागायचं, काय होईल बघा बघू, मायनस एक्स रेस टू 4, भागाकार केला, वजा वजा गेलं, चारी चौक 16 आणि एक्स कुठं शिल्लक राहील, खाली राहील. हे काय झालं तर कोशंट आपण अजून एक स्टेपसाठी काढला. जनरली काय करतो आपण, तर आपण आपल्या डिवायझरच्या पॉवरच्या खाली गेला की आपण त्याला काय घोषित करतो, रिमाइंडर. बट तसं न करता जर आपण कंटिन्यू ठेवला भागाकार तर काय प्रोसेस होईल, ती प्रोसेस केली हो, है ना. जर आपण याला रिमाइंडर न म्हणता याला पण भागायचं ठरवलं तर काय भागाकार होईल, आपण नेहमी करतो तसं ना, पहिली टर्म इकडची तिकडची, मग काय लिहिणार आपण वरती, यांचा जो भागाकार येतो तो भागाकार काय येतो, वरती 4 आणि खाली एक्स रेस टू 2, म्हणजे वरती लिहू शकतो आपण प्लस 4 बाय एक्स स्क्वेअर, जेणेकरून हे पुन्हा आहे तसं येईल आणि बाकी शून्य येईल. पण असं आपण करत नाही, पण हे आपल्याला माहिती असो, आपण असं पुढं पण भागाकार घेऊन जाऊ शकतो. त्यामुळे ऑप्शन काय येणार आहे, 3. ओके, हरकत नाही. जर आज माझी तब्येत बरी नाही आहे, त्याला घसा दुखतोय माझा, थोडंसं इन्फेक्शन झाले घशामध्ये, तर आज आपण काही जास्त एक्झाम्पल घेत नाही. उद्या आपण काय करूया, उद्या म्हणण्यापेक्षा सोमवारी, मंडे नेक्स्ट लेक्चर असेल. ओके ना? ठीक आहे, थांबूया. चलो, बाय बाय. <clears throat>